शेतकरी कवी संमेलन संपन्न. बळीराजा महोत्सव समिती उमरखेड, शेतकरी कष्टकरी संघ यवतमाळ यांच्या वतीनं खास श्रावण मासानिमित्त आयोजित श्री क्षेत्र हरधडा इथं शेतकरी कवी संमेलन मोठ्या उत्साहात संपन्न झालं. कवी संमेलनाचे अध्यक्षस्थानी गजानन कव्हाणे हे होते आणि त्यांच्या हस्ते महासम्राट बळीराजाच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यावेळेस बळीराजा महोत्सव समितीचे अध्यक्ष बाळासाहेब रास्ते पाटील, शेतकरी कष्टकरी संघाचे अध्यक्ष देवानंद मोरे, कवी संमेलनाचे मुख्य संयोजक उत्तमराव बरवडसर, अविनाश शिंदे, संजय काळे, संदीप शिंदे हे उपस्थित होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून श्री कृषी केंद्र यांचे संचालक बाजीराव रावते, गजानन शिंदे लोहोरा हे उपस्थित होते. सहभागी कवी भारत सूर्यवंशी, रवींद्र चव्हाण, सुमेध घुगरे, राजू सावरकर, सुभाष शिंगणकर, मारुती काळबोंडे यांनी आपल्या कविता सादर केल्या. संमेलनाचं सूत्रसंचालन विनोद शिंदे, सरचिटणीस वसंत साखर कामगार युनियन यांनी केलं. मराठी 9 न्यूजसाठी विजय वानखेडे, उमरखेड.
खूप खूप पैसा खर्च झाला, कर्जाने शेतकरी परेशान झाला, शेवटी होते फजिती. आता तुम्ही सांगा कशी करावं शेती, आता तुम्ही सांगा कशी करावं शेती. कृषी केंद्रातून मी उधार आणतो, कृषी केंद्रातून औषध उधार आणतो, हलकं भारी फवारतो, कापसावर त्यांना पैसे देतो, तरी गळून पडतात पाती. आता तुम्ही सांगा कशी करावं शेती, आता तुम्ही सांगा कशी करावं. निघाली म्हणे नवीन व्हेरायटी, निघाली म्हणे नवीन व्हेरायटी, म्हणून मी बॅग आणली छोटी, पण निघाली ती सारी खोटी, दाबाई वाटते गळ्याची गोटी. अशानं कशी होईल प्रगती? आता तुम्ही सांगा कशी करावं शेती, आता तुम्ही सांगा कशी करावं शेती. कंपनीवाले कुठून येतात, कंपनीवाले कुठून येतात, ॲडव्हान्स घेऊन जातात, डुप्लिकेट माल देतात, आम्हाला फसवून जातात, कधी लागत नाही ते हाती. आता तुम्ही सांगा कशी करावं शेती, आता तुम्ही सांगा कशी करावं. यावर्षी सोयाबीन चांगलं दिसलं, यावर्षी सोयाबीन चांगलं दिसलं, पण पुराचं पाणी शेतात घुसलं, म्हणून सारं निंदून काम फसलं, सारी वाहून गेली माती. आता तुम्ही सांगा कशी करावं शेती, आता तुम्ही सांगा कशी करावं शेती.